जॉईन फॉर पीस शांतता पुरस्कार 2024 जाहीर. माजी आमदार श्री दिलीपराव माने, कामगार नेता कॉम्रेड MH Shaikh, ज्येष्ठ विचारवंत दत्तात्रय थोरे आणि डॉक्टर श्री प्रदीप छंचुरे पुरस्काराचे मानकरी. मानवतेची सेवा आणि सामुदायिक सौहार्द वाढविण्याचे ध्येय बाळगणारी जॉईन फॉर पीस ही एक अग्रगण्य स्वयंसेवी संस्था आहे. या संस्थेचं मुख्य उद्दिष्ट समाजातील विविध वर्गातील लोकांमध्ये एकोप्याची भावना निर्माण करणे आणि शांतता, समता व मानवाधिकाराची जपणूक करणे आहे. जॉईन फॉर पीस संस्था समाजात सामाजिक सलोखा निर्माण होऊन शांतता व बंधुभाव निर्माण होण्यासाठी सध्या प्रयत्नशील आहे. याचाच एक भाग म्हणून 21 सप्टेंबर जागतिक शांतता दिनाचं औचित्य साधून समता, बंधुता या तत्वांना प्रमाणित मानून मानवता, सामाजिक ऐक्य, शांतता व राष्ट्रीय एकात्मता जोपासण्याचं काम करणाऱ्या व्यक्तींना मागील 5 वर्षापासून JP शांतता पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. JP शांतता पुरस्कार 2024चे मानकरी म्हणून माननीय श्री दिलीपराव माने, माजी आमदार सोलापूर, कॉम्रेड श्री MH Shaikh, कामगार नेता, दत्तात्रय थोरे, ज्येष्ठ विचारवंत, डॉक्टर प्रदीप छंचुरे, रुग्णसेवक सोलापूर यांची निवड झालेली आहे. निवड झालेल्या मान्यवरांचा यथोचित गौरव करण्यात येणार असून सन्मानपत्र, गौरवचिन्ह, शाल व पुष्पगुच्छ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. या कार्यक्रमात शहरातील मान्यवरांना तसेच नागरिकांना निमंत्रित करण्यात आले. माननीय श्री M राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर यांच्या हस्ते जागतिक शांतता दिनी म्हणजेच शनिवार दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजी संध्याकाळी 5:30 वाजता MP theatre, Lokmanya Tilak सभागृह, हिराचंद नेमचंद लायब्ररी, चार पुतळा चौक, सोलापूर इथं हा कार्यक्रम होणार आहे, अशी माहिती पुरस्कार निवड समितीनं दिली आहे. या पुरस्काराची निवड झालेल्या मान्यवरांवर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर जैनोद्दीन मुल्ला, सचिव प्राध्यापक जैनोद्दीन पटेल.